घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, तर त्याच्यामध्ये तुम्हाला वनस्पतीची माहिती दिलेली आहे आणि घरचा तंत्रमध्ये तुम्हाला सर्व तांत्रिक माहिती दिलेली आहे. ह्याच्यात तुम्हाला एक पूजा मांडायची सांगतो मी. तर कुंभपूजा, तर कुंभपूजा काही बामणांनी सांगितलं असतं, काही बाहेरच्या लोकांनी सांगितलं असतं की कुंभपूजा कुंभदोष आहे तुम्हाला. तर कुंभदोष तुम्हाला घरच्या घरी तुम्हाला तुम्हाला काढण्यासाठी एक मी उपाय सांगतोय, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुंभपूजा कशी करायची सांगतो तुम्हाला. तर काय करायचं आहे, तर ह्या कुंभपूजा मांडायच्या टायमाला संध्याकाळी पाच वाजायच्या टायमाला, दिवस मोळाच्या टायमाला मांडा, तीनच्या नंतर मांडा. फक्त सोमवार सोडून तुम्ही कोण दिवशी बी मांडू शकता, सोमवारी मांडायची नाही. तर काय करायचे, एक पाट घ्यायचा, पाटावर सव्वा मीटर काळा कपडा टाकायचा. पाट घ्या, चौरंग घ्या, त्याच्यावर सव्वा मूठ गहू ठेवायचे. सव्वा मूठ गहू टाकले की त्याच्यावर एक असं बारीक कुंभाराखून एक मडकं ठेवायचं. मडकं ठेवल्यानंतर त्याच्यावर काय करायचं, सव्वा मूठ त्या जे आपण गहू ठेवले त्या गव्हावर मडकं ठेवायचं. त्या मडक्यावर एक मडकं ठेवल्यानंतर त्या मडक्यामध्ये एक हळकुंड, एक काजळाची डब्बी, एक छोटा हिरव्या चार बांगड्या आणि एक चा बारक्या बारक्या छोट्या बांगड्या असतात चार, चार बांगड्या ठेवा. चार बांगड्या ठेवल्यानंतर मडके त्याच्यावर काय करायचं, परत झाकणी ठेवायची. ही गा गाडीवर ठेवली वरून एक झाकणी ठेवायची. झाकणी ठेवली त्याच्यावर नागदोष यंत्र भेटतं, नागदोष यंत्र ठेवायचं. त्या या मडक्याची पूजा करायची, त्या यंत्राची पूजा करायची. कुंकू, हळद, लाल फुलं वाहून त्याला पूजा करून त्याला आठ प्रदक्षिणा घालायच्या. आठ प्रदक्षिणा घालून त्याला जप करायचा. ओम नमो शिवायचा एकशे आठ वेळा जप करायचा. आणि शक्यता होईल तेवढं ही पूजा अमावस्या किंवा पौर्णिमा दिवशी जर घातली तर एकदम चांगल्या प्रकारे काम करते. ती पुन्हा काय करायचं, ती आपण जे पूजा केली, पूजा झाली आपली, ती मडक्यासहित आपला कपडा बांधून घ्यायचा. कपडं आपण जसं एखाद्या भाकरीचं गटुडं बांधतो, अगर काही बांधतो तसं वरी चार गाठी देऊन ते बांधून घ्यायचं. बांधून घेतल्यानंतर ते आपल्याला बाहेर घेऊन जायचं घराच्या घराच्या बाहेर नेल्यानंतर जाताना एका गिलासात तांब्यात बाटलीमध्ये एक गवतर आणि दूध गवतर आणि दूध घेऊन जायचं आहे. आणि रस्त्यावर गेलं ती मडकं आपलं कापड असतं तसंच जोरात आपटून फोडून टाकायचं. फोडून टाकलं, जी बाटलीत आपण गवतर आणि दूध नेलं आहे त्याला मडक्याला तीन रिंगण करायचे, असे कडेने टाकायचे, ओम नमः शिवायचा जप करीत राहायचे सारखं. आणि तीन रिंगण मारले की तुम्हाला नीट घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय तोंड देऊन तुम्हाला महादेव मंदिर जवळ असेल तर महादेव मंदिरात दहा मिनिट जाऊन बसायचं आहे. डायरेक्ट लगेच घरी यायचं नाही, घरात जायचं नाही. दारात दहा पंधरा मिनिट बाहेर थांबायचं आहे. दहा पंधरा मिनिट झाल्यानंतरच मग घरात प्रवेश करायचा आहे. हातपाय धुवून घ्यायचे. मग हे तुम्हाला असं आमोशा पौर्णिमा कुंभपूजा मांडून अशी तीनदा तुम्हाला पूजा करायची. तीनदा पूजा केल्यानंतर तुमचा कुंभदोष ही निघून जायला मदत होणार आहे आणि मग निघून जाणार आहे. पूजा व्यवस्थित मांडा करा आणि पूजा मांडताना माझ्या संग संपर्क साधा, मी तुम्हाला त्याचं आणि काही चुका झाली तर सांगेल. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटणार मित्रांनो. चला, राम राम.